नमस्कार, उपरणे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आहोत आणि आपल्या समोर जे शेतकरी आहेत त्यांचा सगळ्यात पहिला इथं बाग होता चाळीस वर्षापूर्वी गणेश या व्हरायटीचा. आता त्यांनी रोपं जे मागवलेले आहे शरद किंग या व्हरायटीचे. नाव काय सर?
आकाश.
काकासाहेब मधुकर देशमुख. मला या अ, रोपांमध्ये जे शरद किंग आणि भगवा रोपांमध्ये तुम्ही जो प्लॉट बघितला होता अ, शरद किंगचा, त्याच्यामध्ये कसा वाटला तुम्हाला, म्हणजे प्लॉट कसा वाटला तो अगोदर?
प्लॉट एकदम निरोगी होता, झाडांची साईज एकसारखी होती आणि
आणि फळ कसं होतं त्याचं?
फळं एकदम म्हणजे दोन तीनशे ग्रॅमच्या पुढचे होते.
तीनशे ग्रॅमच्या पुढचे सगळे फळं होते. तर हा जो तुमचा निर्णय झालेला आहे, भगवा का नको? आत्ताच्या स्थितीला अं, सगळीकडं शरद किंगचा वार आहे, पण भगवा का नको?
आता दुनिया पुढं पुढं चालली आणि पाठीमागं वळून पाहण्यापेक्षा पुढच्या त्याच्या वाटचाल करणं जास्त गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर, शंभर टक्के.
आणि नवीन व्हरायटी असल्यामुळे ती आपण पसंत केली.
शेतकऱ्यांनी शरद किंग लावा का? रोपं बुकिंग केले पाहिजे शरद किंगची?
शंभर टक्के.
शंभर टक्के केले पाहिजे. याचं कारण असं आहे, याची लोकांनी भरपूर बदनामी केली आहे शरद किंग व्हरायटीची की साल पातळ आहे. साल पातळ नाही, पूर्ण एक्सपोर्ट क्वालिटीचा माल होतो. जी पत्ती पण खूप जाड आहे, त्याचं साल पण, साल जे असतं सालावर मेन असतं अन्नद्रव्यांचा साठा हा नैसर्गिकरित्या आहे. शंभर टक्के शेतकऱ्यांनी हे रोप घेतलं पाहिजे का?
घेतलं पाहिजे.
शंभर टक्के शेतकऱ्यांनी शरद किंग हे रोपं नक्की बुकिंग करा.
हे गुटी बांधल्यानंतर दीड महिन्याने गोटी उतरवली.
दीड महिन्यांनी गुटी उतरवली.
आपण इथं जागेवर पिशव्या भरल्या.
बर.
या पिशव्या भरायला पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसात हे या पद्धतीने डेव्हलप झालेले आहे.
म्हणजे ज्या आपल्या बाकीच्या व्हरायटीच्या होत नाही, ही पंधरा दिवसातच फक्त एवढी झालेली.
हो.
शेतकरी मित्रांनो बघा, यांनी अं, दीड महिन्यामध्ये ती गुटी आणली, माती अं, भरली त्याच्यामध्ये आणि गुटी लावली, तर पंधरा दिवसातच जवळजवळ एवढी ग्रोथ झालेली त्या अं, रोपाची.
अजून म्हणजे याला कोणतंही खत वगैरे काही दिलेलं नाही, जरा विमेक सोडून काही सोडलेलं नाही, तरी याची इतकी झपाट्याने वाढ आहे.
बर,
त्या ती झाडं डेव्हलप व्हायला खूप सोपे आहे.
फास्ट आहे. क्वालिटी बघा, ही पत्ती किती निरोगी ते बघा. धन्यवाद.